तर आमदार रोहित पवार यांच्या विरोधात ईडीकडून पुरवणी आरोपपत्र दाखल झालेलं आहे. कन्नड साखर घोटाळा प्रकरणी हे आरोपपत्र दाखल झालेलं आहे. त्या त्यामुळं रोहित पवार यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. कन्नड साखर कारखाना लिलाव प्रक्रियेमध्ये घोटाळ्याचा आरोप रोहित पवार यांच्यावर करण्यात आलेला आहे. ईडीच्या आरोपपत्रानंतर रोहित पवारांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे, ती ऐकूयात.
आपण जर बघितलं तर या सत्त्याण्णव लोकांना ठेवलं बाजूला ज्यांचं एफ I R मध्ये नाव आहे. आणि मी ऍडमिनिस्ट्रेटर म्हणजे अधिकाऱ्यांच्या काळामध्ये म्हणजे आरबीआयचा जेव्हा कंट्रोल एमएससी बँकेवर होता तेव्हा मी टेंडर घेतलं आणि मी एकटा अडकलो, नाही तर माझ्या एकट्यावर त्या ठिकाणी कारवाई करण्याचा प्रयत्न हा ईडीच्या माध्यमातून झाला, राजकीय दृष्टिकोनातूनच झाला. अधिकारी बिचारे अधिकारी याच्यात नसतील कारण शेवटी त्यांना आदेश हा पाळावा लागतो. पण जे काय झालं ते फक्त माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून नाही तर त्यांच्या एजन्सीच्या माध्यमातून झाला. ईडीली जी एफ I R file केली त्याच्यामध्ये या सत्त्याण्णव लोकांची नावं आहेत आणि ईडीली जो त्या ठिकाणी एफ I R केला त्याच्यामध्ये रोहित पवारचं नाव नाही. आणि मी जेव्हा कारखाना घेतला होता तेव्हा तिथं कुठलंही इलेक्टेड बोर्ड नव्हतं, म्हणजे तिथं कुठेही एखादा राजकीय व्यक्ती हा एमएससी बँकेच्या बोर्डात नव्हता. तिथं माजी अधिकारी होते, माजी I S अधिकारी होते जे आरबीआयला बसवलेले आहेत. आता मग तिथे जेव्हा ते टेंडर माजी अधिकाऱ्यांनी आणि ऍडमिनिस्ट्रेटरनी काढलं, ते टेंडर त्यावेळेस बारामती ॲग्रोली घेतलं होतं. माझं नाव एफ I R मध्ये नसताना माझं नाव मुद्दामून त्याच्यामध्ये घेतलं. फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला दोनदा मी ईडीच्या कार्यालयामध्ये गेलो, बारा बारा तास चौकशी झाली. जी काय माहिती पाहिजे ती माहिती त्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे. जे काय त्यांनी बघायचे ते तिथं बघितलेलं आहे. अनेक वेळा कारखान्यावर सुद्धा ते आलेले आहेत. माझा कारखाना हा सिम्बॉलिक ताबा हा ईडीचा आहे, पण कारखाना ताब्यात माझ्याकडे आहे, तो अजून सुद्धा मी चालवतो. कुठल्याही शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचण येणार नाही. आणि काल चार्जशीट शीट जी फाईल केली ती का केली, कारण का त्यांना मर्यादित वेळेमध्ये चार्जशीट ही फाईल करावी लागते.
तर नेमकं हे प्रकरण काय आहे त्यावर एक नजर टाकूयात. मार्च दोन हजार तेवीस मध्ये ईडीनं बारामती ॲग्रोची पन्नास पूर्णांक वीस कोटी रुपयांची मालमत्ता तात्पुरती जप्त केली, ज्यामध्ये एकशे एकसष्ट पूर्णांक तीस एकर जमीन, एक साखर कारखाना, मशिनरी आणि संभाजीनगरच्या कन्नड येथे असलेल्या इमारतींचा समावेश आहे. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये ईडीनं रोहित पवारांच्या बारामती ॲग्रोसह अन्य संबंधित ठिकाणी छापे टाकले. छाप्यानंतर रोहित पवारांना ईडीच्या Mumbai कार्यालयात समन्स बजावण्यात आलं आणि त्यांची चौकशी करण्यात आली.
ही मालमत्ता कन्नड सहकारी साखर कारखाना लिमिटेडची आहे, जी बारामती ॲग्रोनं कथितरित्या लिलावाद्वारे विकत घेतली. ही मालमत्ता गुन्ह्यातून मिळवलेली असल्यामुळं हा व्यवहार मनी लॉन्ड्रिंग कायद्याचं उल्लंघन असल्याचा ईडीचा आरोप आहे. मनी लॉन्ड्रिंगचा तपास Mumbai पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये दाखल केलेल्या एफ आय आरवर आधारित होता. लिलावामध्ये हेराफेरी करण्यात आली असा सुद्धा आरोप आहे. बारामती ॲग्रोच्या एका जवळच्या व्यक्तीला, ज्याला कोणताही अनुभव किंवा आर्थिक क्षमता नव्हती, त्याला शंभर टक्के पात्र ठरवण्यात आलं असाही आरोप आहे. या प्रकरणी आतापर्यंत एकशे एकवीस पूर्णांक सत्तेचाळीस कोटी रुपयांची मालमत्ता जप्त करण्याचे तीन तात्पुरते आदेश जारी करण्यात आलेत.